हॅलो सर्वांना नमस्कार. मी आपल्यापुढे पुढील अभंग सादर करत आहे आणि त्या अभंगाचं नाव आहे सांग सांग रखुमाबाई तुझ्या विठ्ठलाला. सांग सांग रखुमाबाई तुझ्या विठ्ठलाला, सांग सांग रखुमाबाई तुझ्या विठ्ठलाला, तुझ्या विठ्ठलाने माझा नाम वेडा केला, तुझ्या विठ्ठलाने माझा नाम वेडा केला. आषाढी एकादशीला साधू संत होती गोळा, साधू संत होती गोळा तुझ्या दर्शनाला. आषाढी एकादशीला साधू संत होती गोळा, साधू संत होती गोळा तुझ्या दर्शनाला. सांग सांग रखुमाबाई तुझ्या विठ्ठलाला, तुझ्या विठ्ठलाने माझा नाम वेडा केला, तुझ्या विठ्ठलाने माझा नाम वेडा केला. दही भात याचा काला हाका मारितो ग त्याला, दही भात याचा काला हाका मारितो ग त्याला. चला चला देवराया चला भोजनाला, चला चला देवराया चला भोजनाला. सांग सांग रखुमाबाई तुझ्या विठ्ठलाला, सांग सांग रखुमाबाई तुझ्या विठ्ठलाला, तुझ्या विठ्ठलाने माझा नाम वेडा केला, तुझ्या विठ्ठलाने माझा नाम वेडा केला. गोदाई म्हणे देवा विठ्ठला सावळा, वेडे केले त्याने साऱ्या जगाला. गोदाई म्हणे देवा विठ्ठला सावळा, वेडे केले त्याने साऱ्या जगाला. सांग सांग रखुमाबाई तुझ्या विठ्ठलाला, सांग सांग रखुमाबाई तुझ्या विठ्ठलाला, तुझ्या विठ्ठलाने माझा नाम वेडा केला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला. तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला. खरंच माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.